जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणेश रहाटे मुग्या मुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता आपण चाललेलो आहे गाणगापूरमधील संगमावर. तर संगम आणि त्यानंतर मे बी बघायला मिळालं तर भस्माचा डोंगर, कारण की किती लेट होतोय, काळोख होतोय, ते बघून त्यानुसार आपल्याला पुढचा प्रोग्राम आखावा लागणार आहे. आणि तिकडनं झाल्यानंतर तुम्हाला आठवत असेल तर आपण अवधूत गुरुजींच्या घरी महाप्रसाद घेतला होता, तसंच ह्यावेळेस देखील महाप्रसाद असणार आहे. तर आपण आता संगमावर जाणार आणि ही संध्याकाळची वेळ आहे. बरं तुम्हाला सांगायचं राहिलं, ही संध्याकाळची वेळ आहे. तर आता आपण चाललोय पहिलं संगमावर, तिकडनं झालंच भस्माचा डोंगर आपण करू. मध्ये स्वामींचं मंदिर आहे छान असं बांधलेलं, पण तिकडे कदाचित जायला मिळेल माहिती नाही, पण बघू, स्वामींची इच्छा आमची इच्छा तर आहे. आणि त्यानंतर आपण जाणार आहोत अवधूत गुरुजींच्या घरी, ज्यांचं घर मंदिराच्या बाजूलाच आहे. आणि ह्या बघा दादा वहिनी रेडी आहेत, म्हणजे सगळे रेडी आहेत. सुम्या डुबकी मारण्यासाठी रेडी आहे, दादा रेडी आहे, म्हणजे सगळेच रेडी आहेत. आणि ह्या सगळ्या आपल्या रिक्षा लागलेल्या आहेत, या सगळ्या रिक्षांनी आपण जाणार आहोत. ट्रॅक्स अलाउड नाही आहेत तिकडे, सो that आपल्याला रिक्षाने जावं लागणार आहे. Stay tune. Shree Swami Samarth.
Maharaj की जय.
जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अशा प्रकारे आमची गँग रेडी झालेली आहे. हा आपला मित्र, नाव काय बाबा?
दिगंबर.
दिगंबर.
अरे वा, साक्षात दिगंबर आमच्या बरोबर.
वा वा. <laughs>
कसली भीती आम्हाला.
फायनली आपण निघालोय संगमासाठी आणि आता आपण संगमावर चाललोय. फायनली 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 आपण पोहोचलेलो आहे संगमावरती. Shree Swami Samarth माऊली दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
हा आहे संपूर्ण पार्किंग लॉट. आता आपण पोहोचलो आहे संगमावरती. पार्किंग लॉटमध्ये आपण आपली गाडी उभी करून उतरलो आहे आणि तुम्हाला आता इकडचा नजारा दाखवतो. नजारा इन the sense, हा बघा, हा पूर्ण असा पार्किंग लॉट आहे. तिथून आपण एंटर केलं आणि इकडून आपण आतमध्ये जाणार आहे. चहा घेण्यासाठीचा ब्रेक.
तीन त्यासाठी धडपड आहे.
Shree Swami Samarth. काय मग काकी? हा, अच्छे अच्छे, अरे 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 काकी, संगमावर पहिल्यांदा
अच्छा, चल, पहिल्याने 5-6 वेळ येऊन येऊन गेली.
कधी डुबकी मारली काय?
नाही बाबा, तू मारलीस?
नाही? हो, आत मारणार मी, त्या तयारीनिशी चालू आहे मी.
नाही बाबा, मी नाही बाबा. बघूया ना, मारली की तुला 50 रुपये.
ओके, नक्की, डन डन.
हां का? हां.
काकींकडून दक्षिणा मिळणार आहे, बघूया डुबकी मारली की. हे आहे मोठं पिंपळाचं झाड. इथे बरेच जण आपल्या इच्छा बोलून त्याला दोरा बांधतात. आता इथे संगमावर पोचलोय. आता त्यामध्ये डुबकी मारून सगळे पाप धुण्याचा निश्चय आहे. तर चला गुरुमाऊलींच्या सानिध्यात पाप सगळे धुवून घेऊया. Shree Swami Samarth.
अशा प्रकारे संगमातून आपली पापं धुवून आल्यानंतर आम्ही आता पवित्र अशा उंबराला प्रदक्षिणा घालणार आहोत. Shree Swami Samarth. प्रदक्षिणा झाल्या का?
नमस्कार, नमस्कार.
कशा प्रकारे?
चांगल्या प्रकारे प्रदर्शन झालं. आम्हाला आल्याचं एक भाग्य मिळालं. हे आमच्या साटम आणि आमच्या थळकर या गुरुबंधूंमुळे मिळालं. आम्ही त्यांचेही धन्यवाद आहोत.
Shree Swami Samarth.
श्री स्वामी.
Shree Swami Samarth. Shree Swami Samarth. हे बघा, या प्रदक्षिणा आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुम्ही बघाल तर इकडे हे बघा असे पोथी पारायण चालू आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आता आपण आलेलो आहे नृसिंह सरस्वती महाराजांच्या मंदिरामध्ये, पण इथे फोटो काढायला अलाउड नसल्यामुळे आपण आता आत ठेवणार आहे. श्री स्वामी संगमावरून दर्शन वगैरे करून नृसिंह सरस्वती महाराजांचं आम्ही निघालोय. हे बघा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth महाराज की जय. Shree Swami Samarth. आपण चाललोय भस्माच्या डोंगरावर. इथपासून ही हद्द चालू होते. ह्याला म्हणतात परशुराम यज्ञभूमी, कारण की श्री परशुरामांनी इथे यज्ञ केला होता म्हणून त्याचा एक मोठा डोंगर तयार झाला होता, म्हणून इथे भस्माचा डोंगर असं म्हणतात. ॲक्च्युली तो आता खूप जणांनी नेऊन नेऊन भस्म संपलाय, पण या मातीला सुद्धा ते पावित्र्य आहे. अशा प्रकारे आपल्या इथलं दर्शन झालेलं आहे. आजचा ब्लॉग मी इथेच समाप्त करतो आणि तुम्हाला हे माऊलींचं दर्शन कसं वाटलं ते मला सांगा. पुढच्या प्रवासात तुम्ही सोबत राहा, खा प्या मस्त राहा, गुरुसेवे सदा लीन राहा, नामस्मरण सदानकदा चालू ठेवा. बाकी आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth महाराज की जय. Shree Swami Samarth.